दर साल दर शेकडा एक पॉईंट पाच टक्के या दराने दस दशे एक पॉईंट पाच टक्के या दराने या दराने पंधरा लाख रुपयाचे पंधरा लाख रुपयाचे एकशे शेहेचाळीस दिवसात पंधरा लाख रुपयाचे एकशे शेहेचाळीस दिवसात एकूण एकूण किती सरळ व्याज होईल? ठीक, एकूण किती सरळ व्याज होईल? आता देखा <clears throat> उदाहरण मा दर्जो दिले, पॉईंट मध्ये दिले, मुद्दले दिले पंधरा लाख, लाखवर शून्य पाच, हजारवर चार, कोटीवर सात, अब्जावर नऊ. ओके, तर आता जी मुदत आहे मागला उदाहरणापेक्षा मग काय फरक आहे, आता जी मुदत आहे ना ती दिवस आहे, मग त्यामुळे छेदस्थानी तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट का, कारण वर्षाने दिवस कितला आहे तीनशे पासष्ट. ओके, आता मुद्दल कितली आहे पंधरा लाख. इकडे लक्ष द्या, जी मुदत आहे मुदत कितली आहे एकशे शेहेचाळीस दिवस आणि दर कितला आहे एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच भागीला शंभर गुणिला तीनशे पासष्ट. ठीक, आता पॉईंट आहे खाली कितला शून्य आहे तीन. ओके, तर तात्पुरता सूत्र पुसस मी हा, मुद्दल पंधरा लाख गुणिला एक पॉईंट पाच दर गुणिला एकशे शेहेचाळीस दिवस. ठीक, भागीला शंभर गुणिला तीनशे पासष्ट. आता पॉईंट होता, पॉईंट का टाका आठ शून्य वन एक, आता किती आहे मग हजार. जर आडे पॉईंट नंतर दोन अंक राहतात, किती शून्य वाढतात दोन वाढतात. ठीक, माझे किती वाढणार एक, म्हणून किती जायचं पहिले शंभर होता हजार, एक दोन तीन, एक दोन तीन. ठीक, आता एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल त्या पुरा संख्या किती भाग जाईल पाच ना, किला कसोटी पाच नाही, आठे पाच आठे शून्य. ठीक, पाच त्रिक किला भाग जाईल ना पाच ना, देखा पाच त्रिक शून्य वरती, पाच तीन सात पस्तीस, कितला उरणार एक, पाच त्रिक. ठीक, आता का सात आणि तीन, सात दोन्ही तीन दोन्ही सहा, म्हणजे त्र्याहत्तर दोन्ही एकशे शेहेचाळीस. समजलं का? आता काय सात होता आठ चौदा होता, सात दोन्ही चौदा, तीन दोन्ही सहा, म्हणजे किती भाग्य दोन ना, त्र्याहत्तर दोन्ही एकशे शेहेचाळीस. डन. आता तीनशे पंधरा आणि दोन, देखा, पंधरा लाख गुणुला एक पॉईंट पाच गुणुला एकशे चाळीस भागीला शंभर गुणुला तीनशे पासष्ट. पॉईंट नंतर एक घर होतं म्हणून आपण शंभर एक शून्य वाडा केला जाय हजार. तीनशे पासष्ट सूत्रातला. मग ह्या तीन शून्य घ्यात, ह्या तीन शून्य घ्यात, राहणार पंधराशे. अरे तीनशे पासष्ट भागीला होता, एकक स्थानी शून्य आणि पाच होता. कोणत्याही संख्येने एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल ना तर पुरा संख्या दिला भाग जास पाच ना भाग जास. माझे पाच त्रिक पंधरा, पाच आणि सात पस्तीस, छत्तीस आणि पस्तीस कितला उरणार एक. मग कितला उरणार छत एक उरणार. पाच त्रिक पंधरा त्र्याहत्तर, माझे तीनशे गुणला पंधरा गुणला एकशे शेहेचाळीस, अरे त्र्याहत्तर दोन्ही एकशे शेहेचाळीस. डन. माझे तीनशे हा पंधरा हा दोन, पंधरा त्रिक पंचेचाळीस या दोन शून्य गुणला नऊ, पंचेचाळीस दोन्ही नव्वद या दोन शून्य. व्याज किती होणार नऊ हजार. सिंपल उदाहरण राहतं, सिंपल सूत्र राहतं. फक्त काय आहे तुम्हाला माहिती आहे का, फक्त कॉन्सन्ट्रेशन करा टॉपिकवर. आयुष्यामा प्रत्येक ना आयुष्यामा जीवन जगताना त्यांना इंडेक्समा अशक्य नाव ठेवणच नाही. लाईफमा सगळं शक्य आहे. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी राजाच्या पोटी आपण आपला जन्म झालाय. हे ही गोष्ट कधी विसरणे डायरेक्ट कधीच नाही. आपला पा खूप मोठा प्रेरणास्थान आपला मायबाप ठेवणार, बाकी सगळ्या अंधश्रद्धा आहे. ठीक आहे.